नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST प्रवर्गातील पदवीधर विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी. विद्यार्थी मित्रांनो, TRTI मार्फत नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. PSI, STI, ASO या पदासाठीच पूर्व प्रशिक्षणाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यासाठी तुम्हाला मिळू शकते 72,000 रुपयापर्यंतची स्कॉलरशिप, तसेच मोफत PSI, STI या परीक्षेसंदर्भातलं प्रशिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत. 13 ऑक्टोबर शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची. यासाठी कोणती कागदपत्रे लागतात या संबंधातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, TRTI, PSI, STI, ASO स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम 2025-26 फॉर्म भरताना आवश्यक कागदपत्रे. आता यामध्ये बघा, सगळ्यात पहिल्यांदा पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवाराकडे व्हॅलिड ईमेल ID असणे आवश्यक आहे. दुसरा मुद्दा, ऑनलाईन नोंदणी करताना उमेदवाराकडे व्हॅलिड व कार्यरत असलेला मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, उमेदवाराकडे अलीकडच्या काळातील पासपोर्ट साईज आकाराचा फोटो स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. यामध्ये मग जो पासपोर्ट फोटो आहे तो तुमचा रंगीत असायला पाहिजे, त्याची साईज आहे ती कमाल 100 KB पर्यंत असायला हवी. त्यानंतर स्वाक्षरी जी आहे ती कमाल 20 KB पर्यंत असायला हवी. त्यानंतर इतर जे बाकी डॉक्युमेंट आहेत त्यामध्ये तुम्हाला बघा, उमेदवाराचा जन्म दाखला, दहावीचे प्रमाणपत्र, पासपोर्ट, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी कोणतेही एक तुम्हाला कंपल्सरी म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर बघा, आधार कार्ड पुढील व मागील बाजूस कंपल्सरी म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर दहावीची गुणपत्रिका व प्रमाणपत्र दोन्ही असेल तुमच्याकडे तर एकत्रित करून तुम्हाला अपलोड करायचे. जिथे जिथे तुम्हाला हा स्टार दिसतोय तिथे तिथे तुम्हाला ते कंपल्सरी तुम्हाला लागणारच आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर 12वीचं मार्कशीट आणि तुमच्याकडे हे असेल गुण प्रमाणपत्र असेल तर दोन्ही असेल तर तुम्हाला ते एकत्रित करून अपलोड करायचे. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचं असेल तर तुम्हाला सेम दोन्ही तुम्हाला अपलोड करायचे. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल तुम्हाला कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये 2023-24 किंवा 24-25 या दोघांपैकी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांनी निर्गमित केलेला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर जमात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर अनाथ असल्यास त्याबाबतचं प्रमाणपत्र लागेल, अपंग असल्यास त्याबाबतचं प्रमाणपत्र लागेल आणि नावात बदल असेल तर तुम्हाला गॅझेट लागणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, तुम्हालाही मिळू शकते 72,000 रुपयापर्यंतची स्कॉलरशिप. तुम्हाला यासाठी फॉर्म भरण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमी परिपूर्ण मदत करणार आहे. आमच्या पुणे किंवा नाशिक या कोणत्याही शाखेला तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा दिलेल्या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.